गावामध्ये निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना भेटण्यासाठी आजचा हा दौरा आयोजित केला आणि या दौऱ्यामध्ये माझ्यासोबत उपस्थित असलेले सगळे माझे शिवसेना, भाजप, मनसे आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, मी आता नाव कोणाची घेत नाही. या गावावरून येण्याचा जाण्याचा अनेक वेळा मला प्रसंग येत असतो. या गावाला गाव भेट देण्यासाठी सुद्धा मी गेल्या पाच वर्षात नाही म्हटलं तरी तीन चार वेळा येऊन गेलो. नवनिर्वाचित ग्रामपंचायत बॉडी निवडून आल्यानंतर त्यांचा सत्कार करण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयात आलो. सोसायटीची सगळी मंडळी होती, ग्रामस्थ सगळी होती. मला विशेष अभिमानाने आपल्या सगळ्यांचं हे वाटतं की ही सगळी निवडून आलेली बॉडी गावासाठी, विकासासाठी चांगलं काम करते ते पाहून मला आनंद होतो. मी असेल, अजितदादा पवार असतील, आमचे दिलीप नाना असतील, आमच्या माध्यमातून ह्या गावासाठी आणि जवळजवळ प्रत्येक गावासाठी कोटीच्या आसपास निधी टाकण्यात आलेला आहे. आपल्या गावामध्ये सुद्धा जवळजवळ एक कोटी पस्तीस लाख रुपये निधी आपण या ठिकाणी दिलेला आहे. सांगण्याचा उद्देश आहे की एका गावासाठी अजितदादांच्या विचारातून जवळजवळ दीड कोटीच्या आसपास सुद्धा निधी मिळत असेल, ते इथं कुठलाही खासदार आमदार नसताना भविष्यामध्ये माझ्यासारख्याला आपण निवडून दिला तर केंद्राकडनं एक वेगळा निधी, राज्याकडनं वेगळा निधी आणि साहजिकच एक ताळमेळ राहतो सत्तेमध्ये. आणि त्यामुळं खासदार आणि राज्य सरकार एकत्र आलं तर केंद्राचा सुद्धा आपल्याला निधी मोठ्या प्रमाणात मिळेल. आणि राज्यात तर आपण विचारूच नका, अजितदादांकडं अर्थ खातं आणि या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद असल्यामुळं सर्वाधिक जास्त निधी आपल्या पुणे जिल्ह्यातल्या प्रत्येक गावामध्ये देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. कार्यकर्त्यांना ताकद देणारा आमचा नेता आहे. गावाला विकासाची गरज पाहून निधी देणारे आमचे नेते आहेत. पण आजची निवडणूक जर पाहिली तर आपली ही लोकसभेची निवडणूक आहे, देशाची निवडणूक आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून आपण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी बसवण्यासाठी आपण सगळ्यांनी मेहनत करतो आहे. नरेंद्र मोदी निवडून येणार ही शिवाय देशाचे ते तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार हे काय नव्यानं सांगायची गरज नाही, सगळ्या जगाला माहिती आहे. मग पंतप्रधान नरेंद्र मोदी विराजमान झाल्यानंतर विकासाची घोडदौड जशी दहा वर्ष चालू होती तशी पुढचे पाच वर्षे चालू राहणार. पण त्या विकासाच्या धावत्या प्रवाहामध्ये आपल्या विभागाचं प्रतिनिधित्व त्यांच्या साथीला जर असेल तर आपल्या विभागाचा या प्रदीपदादा कंद सुद्धा या ठिकाणी आले, त्यांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या विभागाचा खासदार जर निवडून गेला, त्यांच्या साथीला असला तर विकासाला एक आगळी वेगळी बळकटी मिळेल. सत्तेतला खासदार म्हणून मोठ्या प्रमाणात निधी आणण्यासाठी आपल्याला मदत होईल. आपला सगळ्यांना माहिती आहे, मी गेले चार पाच वर्ष जास्त मोठ्या प्रमाणामध्ये पुणे नाशिक हायस्पीड रेल्वेसाठी प्रयत्न करतोय आणि त्यासाठी येणाऱ्या काळामध्ये वीस पंचवीस हजार कोटी रुपयाची गरज पडणार आहे केंद्राकडून. एवढ्या मोठ्या प्रमाणात जर निधीची गरज असेल तर तिथं या विभागातून जाणारा खासदार सत्तेत असला तर हक्कानं आपल्याला निधी मागता येईल. आणि म्हणून मला या निमित्तानं जास्त काही बोलणार नाही. राज्याच्या पातळीवर आपण कामं करतोय, केंद्राच्या पातळीवर आपल्याला कामं करायची, ट्रॅफिकच्या समस्या सोडवायच्या, शेतकऱ्यांच्या पाण्याच्या समस्या आपल्याला त्या ठिकाणी अजूनही काही भागामध्ये पाणी नाही आहे. नव्यानं निवडणूक झालेल्या कारखान्याला सुद्धा आपल्याला राज्य सरकारच्या माध्यमातून बळ द्यायचं आहे. मी आणि अजितदादांनी तसा कारखान्याला तसा शब्द दिला की कारखाना चालू होण्यासाठी आम्ही भविष्यामध्ये नक्कीच प्रयत्न करू, कारण ह्या भागातल्या शेतकऱ्यांचं कारखान्यावर जीवन खूप मोठ्या प्रमाणात शेती शेतकऱ्यांचं या अवलंबून आहे. म्हणून तोही प्रयत्न आपल्याला सगळा करायचा आहे. अजूनही अनेक समस्या आहेत. किती जरी निधी आला तरी प्रत्येक गावातल्या समस्या कधी काही सुटत नाही. विकास हा निरंतर प्रक्रिया असते. म्हणून मला आपल्याला विनंती करायची की मतदानाला आता अवघे पाच सहा दिवस आहे, प्रचार आता शिगेवर पोहोचला आहे. तीन दिवसानंतर प्रचारची मर्यादा संपवती, मतदान तेरा तारखेला होईल. म्हणून तुम्ही निवडून दिलेला खासदार, असं मगाशी बोललो, सरपंचाने सांगितलं, निवडून दिलेला खासदार तो जर पाच वर्षात एकदाही येऊ शकत नाही, मग अशा खासदाराला जर परत निवडून दिलं तो अख्ख्या महाराष्ट्रातच परत येणार नाही, कुठंतरी बाहेर जाऊन स्थायिक होईल. म्हणून आपल्या मतदारसंघात अशा प्रकारचं वाटोळ करून घेण्यापेक्षा मी तुमच्या बरोबर आहे, तुम्ही मला आजमावलेला आहे, पंधरा वर्ष तुम्ही माझा अनुभव घेतलेला आहे आणि खासदार नसताना सुद्धा मी गावगाव फिरतोय, लोकांच्या समस्या समजून घेतोय आणि भविष्यामध्ये ही कामाची प्रक्रिया अशी चालू ठेवण्यासाठी येणाऱ्या तेरा तारखेला माझ्या घड्याळाच्या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबून मला विजयी करा, एवढीच या ठिकाणी विनंती करून थांबतो. धन्यवाद.